घेऊन येते. म्हटलं एखादा शर्ट घ्यायचा असला आपण काम तरी काय.
काय नाव आहे तुमचं?
कृष्णा बिट्टा सावंत.
बरं, काय सांगाल बरं, तुमचं बॅनर लावलंय अं, तुम्ही अभिनंदनाचं बॅनर लावलंय.
ओमदादा ओमदादाचा विजय निश्चित आहे शंभर टक्के.
हा. काय, कशावरून काय अं, कशावरून अंदाज झाला?
अं, प्रत्येक गावात प्लसच आहे. एक हे गाव इथं मायनस, कुठल्याच गावात जिथं जाईल तिथं प्लस.
हम्म. तुम्हाला काय वाटतं बरं, आता चार तारखेला काय होईल असं वाटतं?
चार तारखेला विजय निश्चित निश्चित आहे.
कशी तयारी केली आता?
बघू आता काय आहे त्या दिवशी ठरवू.
हा, कशी कशी तयारी असणार आहे?
चार काय आदल्या डॉल्बी जेसीबी मध्ये गुलाल.
हा.
हम्म.
काय नाव आहे तुमचं?
प्रवीण आगतराव देशमुख.
बरं, कोणी लावलंय बॅनर हे?
रात्री आम्ही अ, जागीतील तरुण मित्र मंडळ सगळ्यांनी मिळून रात्री दहा वाजता बॅनर लावलेला आहे. दहा वाजता बॅनर लावला आहे. दादा खा- खासदार होणार आहे ते आम्हाला म्हणजे ज्या दिवशी निवड झा म्हणजे उमेदवारी निश्चित झाली त्या दिवशी विजय पक्का होता. परंतु मतदानाच्या स्वरूपाने जास्तीत जास्त लीड ही कशी मिळेल हे विषय आम्ही धरलेला होता. कमीत कमी चार ते पाच लाख मताने विजय निश्चित आहे.
कुणाचा?
ओम दादा. आज रात्री आणि चार पाच बॅनर आम्ही लावणार आहोत. डॉ- अं, डॉल्बी लावलेली आहे, जेसीबी आहे, दोन तीन हजार आदल्या आज आणायला जायला लावू आम्ही.
कशी तयारी आहे?
हम्म.